भारत फोर्ज हा पुण्यामधील बहुराष्ट्रीय समूह आहे. शाश्वत विकासामध्ये आघाडीवरती असलेल्या भारत फोर्जनं आज एक महत्त्वाचा उपक्रम दर्शवलाय, जो भारतासाठी एक परिवर्तनकारी प्रवास दर्शवतो. महाराष्ट्रामधील 100 गावांच्या शाश्वत रूपांतराचे नेतृत्व करत सर्वांगीण सामुदायिक सक्षमीकरणाच्या दिशेनं दूरदर्शी चळवळीच्या आघाडीवरती उभं राहण्याचे भारत फोर्जचं उद्दिष्ट आहे. भारत फोर्जच्या नेतृत्वाखाली ही 100 गावं उपजीविका वाढवून उलट स्थलांतराच्या धोरणात्मक सुरुवातीच्या विलक्षण वळणाची साक्ष देतील. परिणामी समुदायांच्या उत्पन्नामध्ये 5 पटीनं उल्लेखनीय वाढ होईल. हा अभिनव उपक्रम ग्रामीण जीवनाला संजीवनी देतो आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी भारत फोर्जची वचनबद्धता दर्शवतो. रिव्हर्स मायग्रेशन चालवण्याव्यतिरिक्त भारत फोर्जनं 900हून अधिक महिला उद्योजकांना सक्षम केलंय. त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी आवश्यक सहकार्य दिलं आहे. हा महत्त्वाचा उपक्रम भारत फोर्जच्या लैंगिक समानता आणि ग्रामीण समुदायांमध्ये महिला नेतृत्वाला चालना देण्याच्या समर्पणाशी संरेखित आहे. शिवाय शाश्वत परिवर्तनाचा विस्तार पर्यावरणीय उपक्रमांपर्यंत आहे, ज्यामध्ये दुष्काळग्रस्त गावांचे जल सकारात्मक समुदायांमध्ये रूपांतर करणे याचाही समावेश आहे. 2625 TMC पाणी साठवण क्षमताची निर्मिती, शाश्वत पाणी व्यवस्थापन, शेतकऱ्यांना फायदा आणि कृषी पद्धतींचे सक्षमीकरण याची हमी देत आहे. पिण्यायोग्य पाणी आणि कृषी सहाय्य, आरोग्यसेवा वाढवणं, शिक्षणाची प्रगती, अंतर्गत पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा आणि शाश्वत उपजीविकेच्या संधी निर्माण करण्यावरती लक्ष केंद्रित करून ही शाश्वत उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारत फोर्जनं एक संरचित अंगीकारला आहे. यात काही गोष्टींचा समावेश आहे. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.